नमो नमः. संस्कृत वर्ल्डमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण समासाचा दुसरा भाग पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे द्वंद्व समास. द्वंद्व समास या नावामध्येच त्याचं उत्तर लपलेलं आहे. द्वंद्व म्हणजे काय, तर दोन दोन किंवा त्यापेक्षा अधिक गोष्टी आपल्याला वेगळ्या वेगळ्या करून समोरच्याला सांगायच्या आहेत. समास म्हणजेच काय, आपण काय शिकलो, तर त्या शब्दाचा अर्थ आपल्याला समोरच्याला समजवून सांगायचा आहे किंवा त्याचा अर्थ आपल्याला पुढे संस्कृतमध्येच सांगायचा आहे, एक्सप्लेन करून लिहायचा आहे, म्हणजे त्याला सामासिक विग्रह असं आपण म्हणत असतो. द्वंद्व समास म्हणजे ज्यामध्ये दोन गोष्टी किंवा दोन घटक सांगितलेले आहेत, दोन वस्तू किंवा दोन व्यक्ती सांगितलेल्या आहेत, त्यांच्याबद्दल सांगितलेले आहे, तो शब्द आपल्याला वेगळा करून दाखवायचा आहे. याचे दोन प्रकार आहेत, इतरेतर द्वंद्व आणि समाहार द्वंद्व. इतरेतर द्वंद्व म्हणजे काय, तर इतर आणि इतर म्हणजे ही एक गोष्ट आणि ही एक गोष्ट, इतरेतर समास म्हणजे कोणत्याही दोन गोष्टी तुम्हाला दिल्या जातील, त्या दोन गोष्टी तुम्हाला वेगळ्या करून सांगायच्या आहेत. मध्ये कुठेही आपल्याला प्लसचं साईन द्यायचं नाहीये. मुलं वारंवार ही चूक करतात, समासाचा विग्रह लिहित असताना तिथे प्लसची साईन देतात, त्याला संधी विग्रह म्हणतात. संधी विग्रहामध्ये आपण दोन शब्दांची फोड करतो तेव्हा त्याला आपण विग्रह मध्ये प्लसचं साईन देतो किंवा चिन्ह देतो, पण इथे आपल्याला प्लसचं साईन द्यायचं नाही आहे. पुढे समाहार द्वंद्व हा याचा दुसरा प्रकार आहे. समाहार द्वंद्व म्हणजे काय, तर जिथे आपल्याला समूह दिसेल, समूह समूहामध्ये एकाच वस्तूचा जेव्हा समूह दाखवलेला असतो तेव्हा त्या समूहाला समाहार द्वंद्व असे म्हणतात. मग त्यातील वस्तू, त्यातील घटक आपल्याला वेगळे वेगळे करून सांगायचे, पण एकाच वस्तूचा वेगळा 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 समूह करून एकत्रितरित्या आपल्याला तो सांगितलेला आहे. हस्तपाद, हस्तौच पादौच समाहार द्वंद्व असं होईल ते, कारण दोन पेक्षा जास्त वस्तू जर आपल्याला समूहाने तिथे दिसत असतील तर तो समाहार द्वंद्व होतो. आता याचे रूल्स काय आहेत, जसं आपण कर्मधारय समासाचे रूल पाहिले की त्यामध्ये आपल्याला तीन प्रकारचे संबंध त्या शब्दामध्ये दिसले पाहिजे, जसं उपमान उपमेय, सामान्य नाम विशेष नाम आणि विशेषण विशेष्य. असा जर का शब्द दिलेला असेल तर तो कर्मधारय समास होतो. त्याच पद्धतीने याला सुद्धा रूल दिलेले आहेत. द्वंद्व समास कसा ओळखायचा, किंवा आपल्याला दिसत आहे दोन गोष्टी एकत्र केलेल्या आहेत, त्यांना विग्रह करायचा आहे, म्हणजे ते वेगळे वेगळे दाखवायचे, तिथे तर आपल्याला कळतच की ते द्वंद्व समास आहे म्हणून. पण त्याचबरोबर जेव्हा आपण समासाचा विग्रह करतो द्वंद्व समासाचा, तेव्हा दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. शब्दाची प्रथमा विभक्ती करायची आहे. प्रथमा विभक्तीमध्ये तो प्रत्येक शब्द आला पाहिजे, जो वेगळा वेगळा लिहिला तो, मग एकवचन असू द्या, द्विवचन असू द्या किंवा बहुवचन असू द्या, सिंग्युलर, ड्युएल, प्लुरल, कोणत्याही याच्यात, परंतु प्रथमा विभक्ती पाहिजे, पहिली लाईन पाहिजे. त्याच्यानंतर प्रत्येक शब्दानंतर च हे अव्यय लावावे. प्रत्येक शब्दानंतर च शब्द लावणं आवश्यक आहे, तरच तो द्वंद्व समास होईल, नाहीतर तुमचा तिथे मार्क कापला जाऊ शकतो. उदाहरणार्थ राम लक्ष्मणो, इथे किती जण आहेत, दोनच जण आहेत, एक राम आहे, लक्ष्मण आहे. मग तो असा का लिहिलेला आहे राम लक्ष्मणो? विग्रह करत असताना नियमानुसार आपण राम सुद्धा प्रथमा विभक्तीत लिहिला, लक्ष्मण सुद्धा प्रथमा विभक्तीत लिहिला. त्याच्यानंतर प्रत्येक शब्दानंतर आपण च लिहिलेला आहे, रामः च लक्ष्मणः च, आपण च लिहिलेला आहे. हे दोन्ही रूल आपण पूर्ण केले. त्यानंतर आपल्याला पूर्णविराम द्यायचा आहे, बरोबर. इथे हा शब्द पूर्ण झाला. लिहित असताना तो असा दाखवलेला आहे आपल्याला, का? कारण दोघंही जण एकत्रितरित्या दाखवलेले आहेत, राम लक्ष्मण, आणि हे दोघं असल्यामुळे ते ड्युएल फॉर्म मध्ये लिहिले. जसं देवः देवौ, दोन देव, त्याचप्रमाणे दोन व्यक्ती आहेत म्हणून हे ड्युएल फॉर्म मध्ये आपल्याला इथे तो शब्द दिसतोय. तर सांगत असताना आपल्याला काय सांगायचंय? राम आणि लक्ष्मण असं सांगायचंय, म्हणून आपण रामः च लक्ष्मणः च असं लिहिलेलं आहे. आणि च म्हणजे काय? तर च म्हणजे आणि. आणि हा जो तुम्हाला अव्यय लावायचा आहे तो प्रत्येक शब्दानंतर येतो, पण त्याचा अर्थ हा एकदाच घेतला जातो, राम आणि लक्ष्मण. तर ह्या रूलनुसार फक्त तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. द्वंद्व समासाचा विग्रह करत असताना प्रत्येक शब्द प्रथमा विभक्तीत लिहायचा आणि प्रत्येक शब्दानंतर च हे अव्यय तुम्हाला लावायचे आणि शेवटी फुल स्टॉप द्यायचे. तर द्वंद्व समास म्हणजे काय? दोन वस्तू, व्यक्ती किंवा गोष्टी जे काही असेल त्या दोन गोष्टींना आपल्याला वेगळं करून सांगायचं आहे. आणि दोनपेक्षा जास्त असतील, एकाच गोष्टीचा जर समूह दाखवलेला असेल आपल्याला, तर तो समाहार द्वंद्व म्हणून आपल्याला पुढे लिहावा लागेल की हा समाहार द्वंद्व आहे. तर आजचा हा समास तुम्हाला समजला का? तो मला नक्की कळवा. तुमच्या कमेंटद्वारे मला कळू द्या की तुम्हाला समासामध्ये काही अडचणी येत आहेत का, किंवा समास तुम्हाला कळतो आहे. त्या पद्धतीने मी पुढचेही समास अजून तुम्हाला शिकवणार आहे. पुढील भागामध्ये आपण नवीन दुसरा समास पाहणार आहोत. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन भागामध्ये भेटूया, तोपर्यंत नमो नमः.